आज आपण नाचणीचे पापड बनवणार आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो नाचणी स्वच्छ धुवून घेणार आहे. दोन तीन वेळा नाचणी धुवून घ्यायची, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, संध्याकाळपर्यंत भिजत ठेवायची. दुसऱ्या दिवशी सर्व पाणी काढून एक दिवसासाठी मोड आणायला ठेवायचे. पाहू शकता नाचणीला मोड आलेले आहे. छान वाळवून घ्यायची घरच्या घरी आणि मिक्सरला छान मी त्याची पावडर केलेली आहे. अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायची आणि पूर्ण पावडर करून घ्यायची. आपण आता इथं दोन वाटी पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ घातलेलं आहे, तिखट घातलेलं आहे आणि तीळ घातलेला आहे. त्याच्यामध्ये नाचणीचं पीठ घातलेलं आहे आणि सर्व छान मिक्स करायचं आणि चिमूटभर थोडासा पाव चमचा पापड खारी घातलेला आहे. छान प्रकारे सर्व पीठ शिजवून घ्यायचं. अगदी दहा मिनिटापर्यंत छान वाफ आणून द्यायची ओला कपडा ठेवून आणि गोळे करायचे. थंड झाल्यानंतर बटर पेपरवरती अशा प्रकारे प्लेटच्या सहाय्याने करू शकताय किंवा तुमच्याकडं जर मशीन असेल पापड बनवायचं त्याच्यातही करू शकताय. छान दोन दिवस वाळवून घ्यायचे आणि पापड खुसखुशीत होतात. रेसिपी मी पूर्ण दिलेली आहे, व्हिडिओ पाहू शकताय. Thank you.